नमस्कार मित्रांनो, बरेच लोक आपल्या मुलांच्या कमी उंचीमुळे आणि कमी वजनामुळे त्रस्त असतात. उंची वाढवण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी ते विविध औषध उपचार आणि वेगवेगळे उपाय देखील करतात, मात्र उंची आणि वजन वाढत नाही. पौष्टिक आहार न घेतल्यामुळे उंची न वाढवण्याची समस्या निर्माण होते. आपल्या शारीरिक विकासासाठी पौष्टिक आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांचे वजन व उंची वाढवणारे पदार्थ कोणते आहेत हे जाणून घेऊया. वजन वाढवणारे पदार्थ. 1. केळी. मुलांना सतत कफ व सर्दीच्या तक्रारी नसल्यास केळी खाण्यास द्यावी. यामध्ये कॅलरीचे प्रमाण आणि शुगर जास्त असते, त्यामुळे मुलांचे वजन लवकर वाढते. 2. साय असलेले दूध. यामध्ये प्रोटीन आणि हाय फॅट्स असतात, ज्यामुळे मुलांचे वजन लवकर वाढते. 3. भात. भातामध्ये कार्बोहायड्रेट्स अधिक असतात, ते वजन वाढवण्यास फायदेशीर ठरतात. 4. चिकू. चिकूमध्ये कॅलरी आणि शुगर अधिक असते, ते बॉडी फॅट वाढवण्यास मदत करते. 5. मासे. माशामधील ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स प्रोटीन मुलांच्या योग्य वाढीसाठी चांगले आहे. 6. सोयाबीन. सोयाबीन आणि त्यापासून तयार पदार्थांमध्ये प्रोटीन्स असतात, यामुळे मुलांचे वजन वाढते. 7. डाळ. डाळीमध्ये प्रोटीन्स अधिक असतात, ते मुलांचे वजन वाढवण्यात फायदेशीर ठरते. 8. चीज. चीजमधील भरपूर प्रोटीन्स आणि फॅट्स मुलांचे वजन वाढवण्यासाठी चांगले आहे. 9. अंडी. अंडीमध्ये प्रोटीन्स भरपूर असतात. प्रोटीनयुक्त मुलांना दररोज खाऊ घातल्याने त्यांचे वजन लवकर वाढते.
मुलांची उंची वाढवणारे पदार्थ. 1. दही. दहीमध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम असते. त्याचा मुलांची उंची वाढवण्यात फायदा होतो. 2. संत्री. संत्रीमधील व्हिटॅमिन सी मुळे मुले ऊर्जावान राहतात आणि त्यांना कमजोरीही होत नाही. 3. डाळिंब. डाळिंबामधील अँटीऑक्सिडंट्स बुद्धी तलख करण्यामध्ये मदत करतात. 4. पालक. पालकमधील लोह, कॅल्शियममुळे मुलांची उंची वाढवण्यात मदत होते. 5. पनीर. पनीरमधील फायबर, फॉस्फरसमुळे पचन चांगले होते व दात मजबूत राहतात. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.